मित्रांनो, मनोज जरांगे यांचा नंबर एकचा शत्रू आहे फडणवीस. तुम्ही म्हणाल की अनिलजी शत्रू तर सांगितलात, चला आता बोलता बोलता नंबर एकचा मित्र पण सांगून टाका. सांगू का? अंदाज केलात तुम्ही? नंबर एकचा मित्र आहे त्यांचा महाराष्ट्रातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. ठीक आहे, ते काहीतरी कधीतरी बोलतात, हे करतात वगैरे, बोलावं लागतं असं. फ्रेंड नंबर वन, दोस्त नंबर वन एकनाथ शिंदे. आता चमत्कारी प्रॉब्लेम असा झालाय की महायुतीच त्याच्यामध्येच फडणवीस उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचे अनधिकृत सर्वे सर्वा, म्हणजे बावनकुळे हा दर्शनी गणपती आहे, म्हणजे शोभेचा गणपती आहे, पूजेचा गणपती फडणवीस आहे. बाकी अवतीभोवती दरेकर वगैरे वगैरे असे उंदीर बरेच आहेत, गुळ खोबरं खात असतात, पण पूजेचा गणपती, पूजेचा मान फडणवीस. पण त्यात ते गोची माहिती का तुम्हाला की फडणवीस गणपती आहेत हे मान्य आहे का तुम्हाला? हा, मला भाजपच्या काही चेहऱ्यांवर दिसतोय आनंद. अरे काय अनिलजी, वा वा वा, तुम्ही आमच्या साहेबांना गणपतीची उपमा दिली. थोडं एक बारकावा आहे त्याच्यामध्ये. तो काय माहिती आहे की हा जो फडणवीस नावाचा गणपती आहे तो उजव्या सोंडेचा गणपती आहे. झाली का पंचायत? ज्यांना हे गणपती प्रकरणामध्ये उजवी सोंड, डावी सोंड वगैरे काय काय माहिती असेल त्यांना कळेल की उजव्या सोंडेचा गणपती घरात लोक का आणत नाहीत, का मतदारांना फडणवीस नको आहे, कारण ते उजव्या सोंडेचा गणपती आहे. त्याचं पथ्य पाणी खूप असतं, त्याचा राग अनावर असतो. त्याने जर एकदा सोंड उचलून पटकायचं ठरवलं तर शनीपेक्षा तो वाईट असतो. भयंकर खबरदारी घ्यावी लागते. आणि त्याची तो विघ्नहर्ता असतो तसं विघ्नकर्ता पण ठरतो कधी कधी. फडणवीस आणि एकनाथ शिंदे या संघर्षामध्ये, संघर्ष म्हणू, हा त्यांचा आपसात संघर्ष आहे मला कबूल आहे, पण व्हाया मनोज पण आहे का? हे मनोजच्या बाबतीत पण संघर्ष आहे. आहे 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 आहे. कसं आहे की मनोज जरांगेंना आता प्रॉब्लेम काय आहे, ते शिंद्यांना अडचणीत आणून त्यांची सत्ता जावी असा विचार करत नाही. त्यांना पुन्हा मुख्यमंत्री म्हणून मनोज जरांगे यांना एकनाथ शिंदेचं हवे आहेत, फडणवीस नको आहेत. ते जे वातावरण तापवत आहेत याचं एक कारण असं आहे की फडणवीस कुठे त्या रेसमध्ये येऊच नाहीत. एकनाथ शिंदेचा मार्ग निर्विघ्न व्हावा. आता तुम्ही म्हणाल की एकनाथ शिंदेबद्दल एवढं प्रेम आहे तर त्या प्रेमासाठी काय करणार आहेत ते? दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार काय? उत्तर हवंय माझ्याकडून, देतो ना. मला काय लपवायचं नसतं तुमच्याशी. मी इथे जेव्हा तुमच्यासमोर उभा राहतो तो प्रामाणिकपणे तुमच्याशी बोलण्यासाठी उभं होतो, परिणामांची पर्वा करत नाही. ते त्याला गंमत अशी आहे ना की ते दयानंद नेने माझ्याकडे बोलतात आणि त्याच्याकरता त्याला धमक्या देतात बीजेपीचे नेते. आता त्या बीजेपी नेत्यांचं दुर्दैव की ते दयानंदशी काय काय जे बोलतात ना एक ना एक शब्द, त्यातले काही तर ते रेकॉर्डच करतात. मोबाईलवर जेव्हा फोन येऊन धमक्या येतात ते रेकॉर्डच करतात सरळ, आणि ते रेकॉर्डिंगच मला ऐकवतात आणि एक कॉपी मला देतात. ते म्हणतात बघा तुम्हाला धमकी येत नाही. म्हटलं मला धमकी देण्याची कोणाची हिंमत नाही आणि दिली तर मग मी बापच आहे, मग मी काय करीन, मग मी उजव्या सोंडेचा नाही आणखीन कुठल्या तिरक्या सोंडेचा गणपती नाही तर शनी येऊन बसेन. पण त्यांना धमकी येतात. असं बोलला, हे पक्षाच्या हिताचं नाही, तुम्ही प्रथाचे सदस्य आहात वगैरे वगैरे, आणि खोटा काढतात. हे म्हणतात मी बोललो ते खरं का खोटं तेवढं तुम्ही सदसद विवेक बुद्धीला फरून सांगा. मग त्याच्यावर ते नेते म्हणतात की खरं असेल म्हणून काय सांगितलं पाहिजे का? लोक डिमोरलाइज होतात, आपले कार्यकर्ते नाराज होतात, डिमोरलाइज होतात, मतदारांना असं वाटतं अरे हे जर खरं असेल तर मग कशाला यांना मतं द्या, तुम्ही पक्षाची वाट लावताय. अरे दयानंद नेने नावाचा एक छोटासा असा काय म्हणतात त्याला आपटबार, मी त्याला बॉम्ब पण नाही म्हणायला त्याला, त्या आपटबारला भाजपवाले घाबरतात आणि त्याला धमक्या देतात. देऊ दे आता, दिले तर बघतो मग मी, मी पण आहे मागे त्यांच्या. माझ्याकडे बोलतात ना, माझी जबाबदारी आहे माझ्या माणसाला संरक्षण देणं. Whatever it is, Manoj Jarange दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा उभ्या करणार की नाही, करणार की नाही, करणार की नाही, नाही करणार. येस, नाही करणार. पुढला प्रश्न, मग किती करणार? ते मनोज जरांगेंचा म्हणून अधिकृत असा एकही उमेदवार उभा करणार नाहीत. काय झालं, धक्का बसतोय? अहो ते उमेदवारीचे हे घेत आहेत म्हणाल तुम्ही, इंटरव्ह्यू चालू आहेत त्यांच्याकडे, एकेका मतदारसंघात दहा दहा वीस वीस लोक उभे आहेत, आहेत मला माहिती आहे.
पण मनोज जरांगेंची पंचायत हे माहितीये का की मनोज जरांगे हा पोचलेला पॉलिटिशियन नाहीये की याला गुळ लाव, त्याला गुळ लाव, त्याला गुळ लाव आणि भलत्यालाच गुळाची पेठ झेप देऊन मोकळा हो. त्यांना ती स्ट्रॅटेजी जमत नाही, ते ऐकून घेतात. त्यांना कळतच नाही की या दहापैकी कोणाला तिकीट दिलं तर तो निवडून येईल. सगळेच खोटं बोलतात ना आपला बडीबार करताना. तर त्यामुळे त्यांना भीती वाटते की आपण याला दिलं तर बाकीचे नऊ काय करतील. ते काय त्यांच्या पक्षाशी बांधलेले नाही आहेत कोणी, कुठे बांधलेले आहेत? असा काय पक्ष आहे का राजकीय पक्ष त्यांचा? का निष्ठा आहे का त्यांचं ते हे आहे? एक मराठा कॉज आहे, त्यासाठी ते सगळे एकत्र आहे. It's a mob यार, mob mob mob. It's not an organisation. Manoj जरांगेंची organisation zero आहे. मनोज जरांगे हे एक अशी व्यक्ती आहे की जिच्या मागे mob, masses of crores of people आहे. मासेस, मासेस म्हणजे काही नसतं, असतं तर असतं, नाही तर नसतं. आता बांगलादेशमध्ये बघा, दीड कोटी हिंदू राहतात, त्यातलं दोन पाच लाख लोकांची कत्तल झाली, लाखो बायकांवर बलात्कार झाले. अरे दीड कोटी ना, दीड कोटी लोक तुम्ही आहात. तुम्ही जर रस्त्यावर आला असतात प्रतिकार करायला दीड कोटी लोक, तर या ह्यांची हिंमत होती का असे बलात्कार आणि कत्तली करण्याची? आणि त्यांच्या जिकडे जी शस्त्र आहेत ती तुमच्याकडे नसतील का? की मिळवता येणार नाहीत का तुम्हाला? मला कधी कधी पूर्वी लहानपणी आश्चर्य वाटायचं की दहा हजारच म्हणे ब्रिटिश सैनिक भारतात होते, बाकी सगळे आपलेच होते. बाकी सगळे वंचित शोषित समाजातले जे लोक होते, ज्यांना उच्चवर्णीयांचा हे पसंत नव्हता, अत्याचार पसंत नसण्याचा प्रश्न नाही, सहन होत नव्हता, ते सगळे याच्यामध्ये पलटणींमध्ये सामील होते आणि ब्रिटिशांच्या बाजूने लढत होते. आणि अधिकृत आपले जे भारतीय राजे, भारतीय हे होते, त्यांचा पराभव सेलिब्रेट करत होते, घडवून आणत होते. दहा हजार फक्त मॅक्झिमम भारतामध्ये सैन्य होतं, त्यांनी तीस कोटी लोकांवर राज्य केलं. मला नेहमी वाटतं या तीस कोटीपैकी एक कोटी लोक जरी निघाले असते तर दहा हजार लोकांना चिरडून टाकायला पाच मिनिटं लागली असती. भले बंदुका असत्या, पहिले पाच पन्नास मिनिट होते, किती वेळाने, आणि त्या काळात काय मशीन गन्स नव्हत्या, थोड्या वेळाने गोळ्या संपल्यावर तो तो सापडलाच असता की नाही प्रत्येक जण, भले पहिले दहा पंधरा मेले असते, पुढल्याने तो मारून टाकला असतं. दहा हजार लोकांना मारायला काय वेळ लागला असता? यांनी लाखो लोक मारले कत्तल करून. Whatever it is, that is not the question. पण महाराष्ट्रामध्ये जे मराठी आहेत त्यांच्यापैकी प्रत्येकाला असं वाटतं मी आता आमदार होणार, मनोज जरांगे मलाच करणार, मलाच करणार, मलाच करणार. आणि मनोज जरांगे किती जणांना, समजा आपण आपण नाही करणार आहेत माहिती आहे मला, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी उभे केले ना, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी जर त्यांनी उमेदवार उभे केले आपले म्हणून ना, तर मी आताच सांगतो तुम्हाला, त्यांच्याच मराठा संघटनेतून किमान तीन ते पाच हजार अपक्ष बंडखोर उभे राहतील. किती? तीन ते पाच हजार अपक्ष म्हणून उभे राहतील. ते म्हणतील मनोज जरांगेने आमच्यावर अन्याय केला. तर मनोज जरांगेंना पण शिव्या द्यायला कमी करणार नाही. जेव्हा स्वार्थाचा वेळ येतो तेव्हा आता बघा ना, अधिकृत ज्यांना मंत्रिपद दिली, मुख्यमंत्रीपद दिली, हा ज्यांनी करोडो रुपये खाल्ले, तिथे अब्जावधी रुपये खाल्ले, ते पण साले जाताना शिव्या देत जातात ना. आता त्या अशोक चव्हाणला काय कमी केलं? मुख्यमंत्री होता तो, खा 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 बकासूर भस्मासुरासारखा खात होता, तरी पण काँग्रेसला लाथ मारून गेला ना तिकडे. आता तिकडे जाऊन पस्तावतोय. आता परतीचे मार्ग बंद झालेत त्याचे. आता सहा वर्ष खासदार म्हणून अंडी उभत बस दिल्लीमध्ये. असे किती अशोक चव्हाण आहेत ते तिकडे गेलेत. आता अजून नावं येत आहेत रोज, ज्यांना मंत्रिपद दिली, सगळं दिलं, खाती दिली, खायला दिलं, प्यायला दिलं. <coughs> अनेकांचे तर त्यांच्या प्रेयसींनी आत्महत्या केल्या, त्याही पचू दिल्या. ती धमक्या देत आहेत आम्ही सोडून देऊ. आता राजकीय पक्षाची लोक करतायत तर मनोज जरांगेचे करतील, काय आश्चर्य. मनोज जरांगेने एकाला तिकीट दिलं की त्या मतदारसंघात पंधरा वीस उभे राहिलेच म्हणून समजा अपक्ष, ते त्याला परवडणार नाही, त्याची बदनामी होईल. कारण ते सगळे म्हणणार की आमचा झेंडा मनोज जरांगेचा, दांडा मराठ्याचा. गेली वाट लागली. त्यामुळे मनोज जरांगे इंटरव्ह्यू घेऊ दे, काही घेऊ दे, पहिली गोष्ट अशी की त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी उभं करण्याची ऐपत नाही. पैशाची म्हणताय, हा मनोज जरांगेंसाठी आता साधारणतः एक हजार कोटी लावायला तयार आहेत निरनिराळे मराठा उद्योगपती आणि अधिकारी सुद्धा. किती? हजार करोड लावायला तयार आहेत. पण हजार करोड घेऊन ते द्यायचे आहेत ज्यांना, त्यांच्या विरुद्ध पण हजार करोड खर्च करणारे लोक भेटतील ना. त्यामुळे ते दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार नाहीत, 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 नाहीत. मग किती उभे करतील? ते काहीच उभे करणार नाही. त्यांचं गणित जे आता माझ्या कानावर येत आहे रिलायबल सोर्स कडून, ते असं आहे की ते ऐनवेळी असं जाहीर करणार की मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या प्रत्येक अधिकृत पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराला मत देऊ नका. जो मराठी मराठा आरक्षणाची शपथ घेईल आणि ते ओबीसी आरक्षणातून देईन असं कबूल करील. कळलं का? नुसता मराठा आरक्षण हा विषय नाही. मनोज जरांगेंचं मराठा आरक्षण हे ओबीसी मधूनच हवं आहे असं जो लिहून देईल तुम्हाला प्रतिज्ञापत्रावर. आता भाजपचा देईल का नाही देणार, काँग्रेसचा देईल का नाही देणार, राष्ट्रवादी शरद पवार किंवा अजितदादा देईल का नाही देणार, शिंदे साहेबांचा अधिकृतपणे असं देईल का? अहो पक्षाची म्हणून काय पॉलिसी ती फॉलो, ते म्हणतील आमचा पक्ष सांगेल त्याप्रमाणे आम्ही करू. मग उफट सुंभ जे असतील ना ते म्हणतील हा देतो ना आम्ही प्रतिज्ञापत्र, द्या आम्हाला मत.
तेच आहे, एवढं सोपं नाही आहे जरांगेंना सुद्धा. पण ते राहा, जितक्यांना उभं राहायचं तितक्यांना राहा, जे झेंडे दांडे घ्यायचे ते घ्या, पण मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतून देणाऱ्यालाच मत द्या, असं ते फ्रीडम देणार. आणखीन एक मत की फडणवीस आणि शिंदे वादात ते कोणाच्या बाजूला? अर्थातच मी किती वेळा सांगितलंय की शिंदे साहेबांच्या बरोबर आहेत ते. त्यांचं आणि मनोज, एक लक्षात ठेवा, ही अशी भरकटलेली माणसं असणं ही थोडी भ्रमिष्ठ असतात, चक्रम असतात. हे अशी विधानं मनोज जरांगे करतो म्हणून आपण बोलण्यात काय अर्थ नाही. मनोज जरांगेचे किमान पन्नास भाऊ महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत की जे अशी अशी ट्विस्टिंग विधानं करत असतात, कधी इधर कधी उधर चालू असतं. नावं कशाला घ्यायची, सगळेच आहेत. त्यामुळे मनोज जरांगे शिंद्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं या मताचे आहे आणि ते त्यांना मुख्यमंत्रीपद जर मिळवून द्यायचं असेल तर त्यांच्या पुढे पेच असा आहे की भाजपचे पाडायचे, दादांचे मुळातच आधी येण्यातलेच पाचदा नाही आहेत, शिंदेचे येऊ शकतात बऱ्यापैकी. म्हणजे लार्जेस्ट सिंगल पार्टी जर मनोज जरांगे आणि शिंदे यांनी व्यवस्थित फॉर्म्युला बनवला तर या तीन पक्षात आग हे राहील स्पर्धा. पण तीन पक्ष मी सांगतोय तो धक्का आहे. उद्धव ठाकरेचा पक्ष, एकनाथ शिंदेचा पक्ष आणि अर्थातच काँग्रेस, या तिघांमध्ये स्पर्धा राहील. आता शरद पवारांनी ज्यावेळेला हे स्टेटमेंट केलं की संख्या ज्याची जास्त त्याचा मुख्यमंत्री असं आपण ठरवूया, त्यावेळेला त्यांना उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं आहे, यात काही प्रश्न नाही, वाद नाही. पण मग तरी ते असं कसं म्हणाले? तर संजयचं म्हणणं असं आहे, I am quoting हिम, की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा काँग्रेसपेक्षाही अधिक उबाठाला मिळतील असा शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा काय असेल. आता उद्धव ठाकरे आम्हालाच करा असं म्हणण्याच्या ऐवजी उद्या असं म्हणाले तर आश्चर्य मानू नका की संख्येप्रमाणे ज्याची संख्या जास्त त्याला करा. याचं कारण त्यांची संख्या कदाचित महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मोठा पक्ष, लार्जेस्ट सिंगल पार्टी असेल असं शरद पवारांना वाटायला लागलंय. त्यांना ते पटवून देऊ शकतात आणि मग शरद तेही म्हणतील नाहीतरी एवी ते असा नाही ना असा मीच होणार आहे, तर मग घ्या लार्जेस्ट सिंगल पार्टी, बसू दे काँग्रेस. आणि काँग्रेसचा उमेदवार उद्धव ठरलेला आहे त्यांच्या पातळीवर, पण काँग्रेसवाले फारच नाच नाच नाचले, कूद कूद कुदले, हां कुंथले, तर वरच्याने त्यांचं बुच मारून ठेवलं आहे त्यांना. त्यांनी त्यांना सांगितलं आहे की जर काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला तर आत्ताच आम्ही तुम्हाला नाव सांगून ठेवतो, पटोलेंना कळलेलं आहे, वडेट्टीवारांना कळलेलं आहे, बहुसंख्य काँग्रेसवाल्यांना पण माहिती आहे. तुमचे आहेत का जीवाभावाचे काँग्रेसवाले मित्र, त्यांना विचारा त्यांची उमेदवार कोण आहे मुख्यमंत्री पदाची? वर्षा गायकवाड. खतम. बाकी वर्षा गायकवाड ही जर उद्धवला नाही करता आलं आणि काँग्रेसला मेजॉरिटी आणि काँग्रेसवाल्यांनी ऐकलं नाही, असं होणार नाही, उद्धवलाच करतील. आत्ता तरी राहुल आणि यांची संमती आहे त्याला, पण जर काही झालं तर हे सगळे बोंबलत बसणार आहेत. वर्षा गायकवाड मुख्यमंत्री असेल काँग्रेसची. बघा, तुम्ही पण मतदान करताना विचार करता तुम्ही कोणाला करणार आहात. तुमच्या पुढे पर्याय आहे एकनाथ शिंदेना मतं देऊन मुख्यमंत्री करणं, उद्धवला मुख्यमंत्री करणं किंवा वर्षा गायकवाडला मुख्यमंत्री करणं. जरी तिचं नाव नाही आलं तरी मी सांगतो म्हणजे मी सांगतो. एनिवे, मनोज जरांगे एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद अबाधित राहावं असा प्रयत्न करतील, पण हलकटपणाने जर भारतीय जनता पक्षाने ही संदिग्धता कायम ठेवली की महाआघाडी पण कुठे जाहीर करता येतं, आपण कशाला करायचं, निवडणुकीनंतर बघू, तर मग एकनाथ शिंदे भाजपचे उमेदवार पाडू शकतात, भाजपवाले एकनाथ शिंदेचे उमेदवार पाडू शकतात, दोघं मिळून अजितदादांचे उमेदवार पाडू शकतात आणि तिघं मिळून सत्तेपासून वंचित होत गाळात जाऊ शकतात, ज्याची त्यांची तयारी असली तर करतील हे सगळं. एनिवे, मनोज जरांगे विथ एकनाथ शिंदे ते दोघं फॉर्म्युला शोधून काढणार. निवडणुकीपर्यंत आंदोलन स्थगित राहणार असा माझा कयास आहे आणि निवडणुकीनंतर हा प्रश्न पुन्हा जिवंत होणार. सुप्रीम कोर्टाच्या निकालाचं काय होतं ते कळेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.